राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांची बैठक मंगळवारी पार पडली. यावेळेला महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी एकजुटीनं लढण्यावर तसंच पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा निर्धार करण्यात आलाय. त्याचबरोबर शिवसेनेला तेरा ते चौदा जागा मिळतील असा देखील सूर बैठकीत निघाल्याचं समजतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे निवासस्थानी सकाळी अकरा वाजल्यापासून यवतमाळच्या विद्यमान खासदार भावना गवळी, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक, मावळचे श्रीरंग बारणे, पालघरचे राजेंद्र गावित तसंच मुंबईचे राहुल शेवाळे इत्यादींसह अनेक खासदार उपस्थित होते. यावेळेला बैठकीत अनेक शंका कुशंका तसंच दावे प्रतिदावे इत्यादींसंदर्भात बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. प्रत्येक खासदारानं मतदारसंघातील कामं आणि आपल्या दावेदारीचा उहापोह केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा कशा निवडून येतील या संदर्भात देखील बैठकीत चर्चा झाल्याचं खासदारांनी माध्यमांना सांगितलं. भाजपानं काही खासदारांना उमेदवारी नाकारली असताना महायुतीमधील घटक पक्षांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झालेला नाही. त्यात शिवसेनेच्या काही जागांवर भाजपाकडून दावा ठोकण्यात आल्यानं विद्यमान खासदारांची चिंता वाढली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या काही खासदारांना उमेदवारी नाकारून सक्षम अशा विद्यमान मंत्र्यांना रिंगणात उतरवण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यात महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही जागांबाबत जाहीर वक्तव्य केली जात असल्यानं शिवसेनेच्या गोटात खळबळ माजते. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी शिवसेनेच्या खासदारांची बैठक झाली. या खासदारांकडून मतदारसंघातील सविस्तर माहिती घेऊन विजयाच्या निकषावर चर्चा करण्यात आली. त्यावेळेला विद्यमान खासदारांना तिकिटासाठी प्रथम प्राण प्राधान्य देण्यात येणार असल्याचं बैठकीत सांगण्यात आलं.